उठ उठ उठ, कर कस करत होतास? हा घे घे, हा घे घे, हा वा वा वा, घे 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 घे, चहा घे घे घे, हा घे, हा घे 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 घे. अरे काय माणूस खायला बसले की त्याच्यासोबत खायचंय का तुला? हा मार मार, उड्या मार मार उड्या. देणार नाही मी तुला, आता जेवायला देते तुला मी. मटण खाल्लं ना आता? खाल्ली की नाही? मग आता चहा पण पाहिजे. हा मारीन मी, मारीन मी. देवा कसं होईल? घे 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 घे, हा घे घे की घे घे घे, हा घे. वा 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 वा, छान. येतंय का? <laughs> येतंय का? <laughs> येतंय का? घे घे घे. किती धडपड. आता जेवला ना तू? आता जेवला ना? चहा पण पाहिजे का तुला? पाहिजे चहा? जा बाहेर बस, पळ जा. हो काय, जा. नाही देणार मी चहा, नाही देणार तुला चहा, नाही देणार चहा, नाही देणार. माणसाचं तोंड हलायला दम का? तोंड हललं की तुला वाटतं तुला पण द्यायला पाहिजे. अरे देवा, हो तिकडं. काय तुला नाही देणार मी, हो तिकडं. बस इथं, बस खाली, खाली बस, खाली बस. हा हो हो, नाही टो टो नाही, बस. ते आथरून टाकले तिथं, त्याच्यावर जाऊन बस, पळ. त्याच्यावर बस, ते अंथरून टाकले त्याच्यावर बस, तिथं बस. जा, देणार नाही मी चहा, चहा नाही प्यायचा. बस ना, बस तिथं बस, खाली बस, खाली बस, खाली खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसल्यावर देते, बस खाली. हा बस. कालवा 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 करते नुसतं, तरी पण मी देणार नाही तुला. आते जा जा बाहेर बस, जा जा तिकडे बस, जा बाहेर जाऊन पळ, जाय, जा जा. हो चहा मी देणार नाही तुला, नाही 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 नाही, अजिबात नाही. चहा मी अजिबात देणार नाही. बसा खाली, बसा बसा, बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली. जेवायला देते मी, बस, जेवायला देते मी, बस.
बसला का? बस खाली, खाली बस. हा बस, झोप जरा आता. मी झोपले का?